पाहतोय, कुठल्या प्रकारची दखल घेत नाही. आणि हेच जर छत्रपतींच्या काळात झालं असतं तर छत्रपतींचा एक नातेवाईक होता रांजाचा पाटील, त्याने अशी ज्यावेळेस कृत्य केली होती त्यावेळेस त्या छत्रपतींनी स्वतःचा नातेवाईक पाहिला नाही, त्याचा चौरंग केला. अशा चौरंगामध्ये दोन हात तोडले कोपऱ्यापासून, दोन पाय तोडले गुडघ्यापासून, दोन डोळे काढले. तर का ज्या हाताने त्या स्त्रीला स्पर्श केला होता, ज्या वाईट नजरेने त्या स्त्रीला पाहिलं होतं, अशी शिक्षा जर छत्रपती देऊ शकतात तर तुम्ही कशाला त्या छत्रपतींचं नाव घेता? तुम्हाला अधिकार नाही त्या महाराजांचं नाव घेण्याचं. कारण हा मराठा समाज आतापर्यंत हा युवक बोलतोय की मला आरक्षण का पाहिजे आणि तुम्ही आरक्षण का देत नाही. युवकांना माझे सांगणं आहे की आज तुम्ही पेटलेला शांत बसू नका, पेटलेले पेटलेलेच राहू द्या. कमीत कमी आपली मुलं, आपली पुढची पिढी आपल्याला एवढं म्हणेल, माझा बाप क्रांतिकारक होता, गद्दार नव्हता. या सरकारला या ठिकाणी मी इशारा करतो. आणि आपले जे बी कोणी मराठा आमदार असतील, मराठा नेते असतील, त्यांना सुद्धा सांगतो, तुम्ही कमीत कमी नुसतं राजकारण करू नका. 32-33 तुमचा मराठा समाज आज रस्त्यावर उतरतोय, 7-8 महिने या ठिकाणी लढतोय. तुम्ही काय करताय? तुमच्या पक्षीय बैठका होतात, तुम्ही एकत्र बसतात, एवढ्या जागा मला पाहिजेत, एवढ्या जागा तुला पाहिजेत. अरे एकदा तरी मला की सर्वांनी मिळून मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, एक मोठी मागणी करा. आणि त्या मराठा आमदार असतील, मराठा नेते असतील, त्यांना या ठिकाणी इशारा देतो, तुम्हाला आम्ही डोक्यावर सुद्धा घेऊ शकतो तर जमिनीवर सुद्धा आणू शकतो. त्यांना या ठिकाणी इशारा सर्वांनी मिळून द्यायचा आहे. जे कोणी आपले, अहो साधी आपली सभा असते, सभा जर असते, आपले जर नेते आले तर स्टेजवर बसायला जागा नसते, मांडू मांडी देऊन बसत्यात. इथं काय लाज वाटते का बसायला तुम्हाला? या ना बाहेर, बाहेर निघा. आज आमच्या मुली बहिणी जर बाहेर निघत असेल तर तुम्हाला काय लाज वाटते का या ठिकाणी बसायला? चला, जर तुम्ही आज बाहेर नाही निघला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही बी तुमच्या मागे राहणार नाही. दखल तुम्ही घ्या.